नमस्कार, सरस्वती किचनमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे खूप खूप. तर बघा, आज मी चिगुळची भाजी कशी बनवायची ते मी दाखवणार आहे. तर बघा, इथे मी तीन चार मोठे कांदे कापून घेतलेत बारीक, हिरव्या मिरच्या घेतल्या दहा पंधरा आणि लसणाच्या पाकळ्या पण घेतल्यात दहा पंधरा. आणि हे मी आता <clears throat> कांदा चांगला परतून घेणार आहे लालसर. आणि चिगुळची भाजी आपल्याला खाण्यासाठी खूप मस्त असते, शरीरावर थंडावा, आता उन्हाळा खूप कडक चालू आहे तर थंडावा देते आपल्याला ही भाजी शरीराला आणि खूप छान लागते भाजी खायला, पौष्टिक आहे, बरंच काय ह्याचे फायदे आहेत. तर पहिले लोक खूप खायचे, आता एवढं विशेष म्हणजे खात नाही, तर माहिती नाही काही काही लोकांना. तर मी हे आमच्या गावाहून येताना चाकणमध्ये हे भाजी घेतली. भाजी पण हे वीस रुपये पाव वगैरे भेटते. तर संध्याकाळचा वेळ होता म्हणून मला त्या बा मावशीने मला दहा रुपये पाव दिले. मी आणले, मस्त स्वच्छ निवडली, धुतली. आता भरपूर पाण्याने, मिठाच्या पण पाण्याने धुवून काढले आधी, नंतर चार पाच पाण्याने हे धुवायची, कारण की ह्याला माती असते, हे जमिनीवर पसरते असे, त्यामुळे त्याला माती चिकटते. तर खूप पाण्याने असे चार पाच पाण्याने आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आणि मस्त अशी बारीक कापून घ्यायचे. तर इथे मी तेल टाकलं एक मोठा चमचा, जिरं राई टाकून घ्यायचं तेल तापलं की. तर नक्की तुम्ही मला कमेंट करा, तुम्ही खाल्लेले आहे का, आणि नसन खाल्ले तर नक्की आणून बनवून खा आणि कशी लागली आहे मला कमेंट करून सांगा. तर बघा, तेल तापलं तर मी जिरं टाकून घेतलं, जिरं आणि राई. तुम्ही ज्वारीची भाकरी किंवा बाजरीची, तांदळाची चपाती कशाबरोबर पण तुम्ही खाऊ शकता, भातासोबत. त्याची घावणं पण छान होतात, मस्त होतात त्या चिगुळच्या भाजीचे. तर कांदा जास्त वापरायचा, मी कांदा जास्त घेतला आणि तुम्ही पण बनवायचे असेल तर कांदा जास्त घ्या, जास्त जेवढा तुम्ही जास्त कांदा वापरता तेवढी भाजी छान लागते. कांदा लसूण जास्तच घ्यायचा, मस्त लागते, आंबूस आंबूस छान लागते खायला. आम्हाला तर खूप आवडले. खूप दिवसातून मी भाजी खाल्ली, वीस बावीस वर्षानंतर ही भाजी खाल्ली. हिरव्या मिरच्या आणि लसूण मी बारीक करून घेतलाय. तुम्हाला हिरवी मिरची नको असेल, लाल तिखट टाकायचं असेल तर तुम्ही टाकू शकतात. कुठले तिखट लाल टाका, हिरवी टाका, कुठले टाका, खूप छान लागते ही भाजी. त्याच्यासोबत ताक भाकरी म्हणजे ताक प्यायला घ्या जेवताना, अजून भारी लागते ही भाजी. सगळ्यात बेस्ट ज्वारीच्या भाकरीवर तर एवढी छान लागली ना, खूपच मस्त लागते भाजी.
आणि अशा रानभाज्या तर आपण सगळ्यांनी खाल्ल्या पाहिजे, पोटासाठी खूप चांगल्या असतात. कुठलाच पोटाचा रोग होत नाही भाजीने आणि शरीराला पण थंडावा देते ही भाजी, खूप चांगली खायला आहे. आणि काहीच आपल्याला जास्त असे काही मसाले वगैरे आणि झटपट होते. हळद अर्धा चमचा टाकून घेतला, थोडंसं हिंग आणि आता आपल्याला चवीनुसार मीठ पण टाकून घ्यायचं थोडंसं. आणि शिजायला पण खूप असा खूप वेळ लागत नाही आहे. आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला, भाजी आवडली असेल तर हे हां भिजवलेली मी एक तास झालं भिजवलेली ही डाळ आहे मुगाची, ते पण आता व्यवस्थित आपल्याला थोडंसं वाफ देऊन लगेच शिजणार, कारण भिजवली जास्त वेळ. तर कोणाकोणाला आवडते किंवा कोणी कोणी खाल्ले तर मला नक्की कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की मला कमेंट करून सांगा, सबस्क्राईब करा. तुम्ही सबस्क्राईब करत नाही, खूप व्ह्यूज येतात पण सबस्क्राईब करायला हवे. तर प्लीज तुम्ही सगळ्यांनी सबस्क्राईब करा. तर अशी मस्त मी बारीक कापून घेतली भाजी. शिजायला काय जास्त वेळ लागणार नाही, दहा मिनिटात ही भाजी एक दोन वाफेत शिजते. दिसायला तर खूप सुंदर दिसते, खायला तर ह्याच्यापेक्षा सुंदर लागते. तर मस्त आम्ही आता ज्वारीच्या भाकरी आणि ताक पण आम्ही बनवलं आहे. आणि कुठल्याही ऋतूत ही भाजी मिळते. चवीनुसार मीठ टाकून घेते. पूर्ण व्हिडिओ पहा. तर आता एक दोन वाफ येऊन देते की आपली भाजी तयार होईल. बस अधूनमधून बघायचं, खाली लागणार नाही असं बघायचं. तर खूप मस्त वास येतोय. तर चला अशीच मी नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेन, पण तुम्ही सबस्क्राईब नक्की करा.
तर हे बघा, झाली अशी माझी भाजी. खूप सुंदर झाले, दिसायला पण मस्त दिसते, खायला तर खूप छान लागते. तर भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. चला तर सगळ्यांना धन्यवाद. गॅस बंद करते.